कारण अयोध्येमध्ये एक ऐतिहासिक घटना घडते आहे.
केलं जाणार आहे आणि त्यानंतर उद्या ही मूर्ती स्थापन होणार असल्याची माहिती आहे.
प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे ती ही मूर्ती सध्या तुम्हाला पुढारी न्यूजच्या स्क्रीनवर बघायला मिळते आहे.
एकीकडे विधी प्राणप्रतिष्ठेचे चालू आहे, दुसरीकडे आता या रामलल्लाच्या मूर्तीचा गृहप्रवेश होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सुरक्षा कडेकोट आहे, कारण इथून साधारणपणे 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर अयोध्येचं Ram Mandir आहे आणि या संपूर्ण रस्त्यावर सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे आणि या सगळ्या कॉन्वॉयमध्ये आता हा जो ट्रक आपण बघतो, या ट्रकमध्ये ही मूर्ती आहे आणि ही मूर्ती पुढे आता मार्गस्थ होईल.
ही मूर्ती घेऊन जाणारा ट्रक आता मंदिराच्या दिशेने मार्गस्थ होतो आहे. आज 17 तारीख आहे, उद्या 18 तारखेला ही मूर्ती अयोध्येमधल्या Ram मंदिरामध्ये नेऊन ठेवली जाणार आहे. तिथे त्या मूर्तीची स्थापना केली जाणार आहे. दोन वेगवेगळे विधी आहेत. स्थापनेचा विधी वेगळा असणार आहे, प्रतिष्ठापनेचा विधी वेगळा असणार आहे.
अगदी केंद्रीय सुरक्षा सुद्धा इथे आहे, उत्तर पोलीस सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि इथनं आता ही मूर्ती पुढे मार्गस्थ होताना आपण या दृश्यांमधनं बघतोय.
प्रतिष्ठापना किंवा ज्याला प्राणप्रतिष्ठा असं म्हटलं जातं तो मुख्य विधी आहे जो पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये 22 तारखेला 22 जानेवारीला होणार आहे.
दुपारचा खरं तर वेळ होता, मात्र अगदी सुरक्षेच्या कडेकोट सुरक्षेमध्ये आता ही मूर्ती मार्गस्थ होतीये.
मात्र त्यापूर्वी 18 तारखेला या मूर्तीची मंदिरामध्ये स्थापना होणार आहे आणि हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा सोहळा असणार आहे.
राम जन्मभूमीचे ट्रस्ट आहे, ट्रस्टी आहेत, त्यांचे सदस्य आहेत, ते इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत, महंत आहेत आणि हे सगळे महंत या ठिकाणी आल्यानंतर काही इंजिनियर सुद्धा या ठिकाणी आहेत आणि आता हा जो ट्रक आहे या कडेकोट सुरक्षा व्यवस्थेमध्ये पुढे राम जन्मभूमी
प्रत्यक्षात रामलल्लांची ही ऐतिहासिक मूर्ती ज्याच्याशी कोट्यवधी भारतीयांच्या भावना जोडलेल्या आहेत, ज्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक रामभक्त डोळ्यामध्ये प्राण साठवून वाट बघतो आहे, अशी ही मूर्ती, या मूर्तीला घेऊन जाणारा हा ट्रक सध्या आपल्याला दिसतो आहे आपल्या स्क्रीनवर. आता हा ट्रक अयोध्येतील Ram मंदिराच्या दिशेने मार्गस्थ झालेला आहे आणि या ट्रकातून ही मूर्ती म्हणजे साक्षात प्रभू रामचंद्र आता प्रवास करतायत अयोध्येतील Ram मंदिराच्या दिशेने.
जाईल आणि त्यानंतर ज्या पुढच्या विधी आहेत त्या विधी सुद्धा पुढच्या 4 दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि हा ट्रक आपण बघतोय, त्यामध्ये रामलल्लाची मूर्ती आहे, पूर्णपणे झाकलेली ही मूर्ती आहे, कारण प्राण प्रतिष्ठेच्या वेळेस खरं तर या मूर्तीचं रूप आपल्याला पाहायला मिळेल ते 22 जानेवारीला आणि त्यामुळे प्राण प्रतिष्ठेच्या विधी सुरू असले तरी आता ही मूर्ती याच या कार्यशाळेतून पुढे आता मार्गस्थ होतीये.
या Ram मंदिरातील सगळ्यात आकर्षणाचं स्थळ आहे, सगळ्यात पूजनीय जी गोष्ट आहे ती म्हणजे प्रभू रामचंद्रांची मूर्ती. आणि ही मूर्ती सध्या पुढारी न्यूजच्या स्क्रीनवर आपण पाहत आहात. ही मूर्ती घेऊन जाणारा ट्रक आता मंदिराच्या दिशेने रवाना झालेला आहे आणि आज पुढच्या काही तासामध्ये या मूर्तीला मंदिरामध्ये नेलं जाईल.
आपले कॅमेरामॅन दीपेश महाजन आपल्याला दाखवतो.
मंदिरामध्ये आज ही मूर्ती नेऊन ठेवली जाईल आणि त्यानंतर उद्या या मूर्तीची स्थापना केली जाणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी ही मूर्ती असणार आहे, ज्या गाभाऱ्यामध्ये ही मूर्ती असणार आहे तिथपर्यंत ही मूर्ती उद्या पोहोचवली जाणार आहे आणि त्या जागेवर प्रभू रामचंद्रांची मूर्ती पोहोचवणं, तिथे जाऊन ती स्थापन करणं हा विधी 18 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. उद्या हा सोहळा पार पडणार आहे. याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रसन्न जोशी सध्या आपल्यासोबत आहेत. प्रसन्न,
हो
अत्यंत महत्त्वाचा असा हा ही दृश्य सध्या पुढारी न्यूजच्या स्क्रीनवर आपण प्रेक्षकांना दाखवतो आहोत. काय नेमका आता इथून पुढचा कार्यक्रम असणार आहे? मूर्ती मंदिराच्या दिशेने रवाना होतीये.
अमोल, हा अतिशय महत्वाचा टप्पा असणार आहे, कारण जो क्षण बघण्यासाठी देशवासीय जगभरातले रामभक्त आतुर आहेत 22 जानेवारीच्या दृष्टीने, त्याचा पहिला महत्वाचा टप्पा म्हणजे साक्षात Ram Murti या मंदिराच्या परिसरात येणार. आणि म्हणूनच आजच्या दिवशी हे मूर्तीचा मंदिर प्रवेश हेच होणं अपेक्षित होतं, जे आता काही प्रक्रिया सुरू झालेली आहे. आतापर्यंत विधी सुरू झाले होते, आता हे विधी ज्यांच्यासाठी होत आहेत ती रामललाची मूर्ती तिकडे येते. आपल्याला कल्पना आहे, कर्नाटकचे प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी बनवलेली ही मूर्ती असणार आहे आणि तिची निवड झालेली आहे. ती मूर्ती ज्याला जे रामाचं वर्णन केलेलं आहे त्यानुसार निळसर निळसर कृष्ण अशा प्रकारची जी कांती आहे रामाची, अशाच प्रकारच्या दगडातून बनवलेली ही मूर्ती आहे. ती मूर्ती आता मंदिर परिसरात येणार आहे. त्यानंतर बाकीचे सगळे विधी झाले की 21-22च्या सुमारास 22 तारखेच्या मुहूर्ताच्या दृष्टीने प्राणप्रतिष्ठा आणि प्रत्यक्ष गर्भगृहामध्ये ही मूर्ती विराजमान होईल, प्राणप्रतिष्ठित होईल आणि मग पुढे दर्शन सुरू होईल. त्याचा महत्वाचा टप्पा म्हणजे हा मंदिर परिसर प्रवेश बघावा लागेल. अमोल,
निश्चितपणे प्रसन्न म्हणजे जसे दोन महत्त्वाचे इव्हेंट्स ज्याला म्हणता येईल किंवा दोन महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. पहिली घटना आहे मूर्तीची स्थापना होणं, जी उद्या होणं अपेक्षित आहे, आणि त्यानंतरचा मोठा इव्हेंट आहे, महत्त्वाचा कार्यक्रम असणार आहे तो म्हणजे प्राणप्रतिष्ठा होणं, ज्याच्यामध्ये विधीचा समावेश असणार आहे. तर प्राणप्रतिष्ठा हा तर ऐतिहासिक सोहळा असणारच आहे कोट्यवधी भारतीयांसाठी, मात्र प्रत्यक्षात ज्या कारणासाठी एवढे दिवस हे सगळं संघर्ष सुरू होता, सगळी ज्या प्रकारची स्वप्न रामभक्तांकडून पाहिली जात होती, कोट्यवधी भारतीयांचं लक्ष ज्या घटनेकडे लागलेलं होतं, ती रामाची मूर्ती आता आज पुढच्या काही तासामध्ये मंदिर परिसरामध्ये पोहोचते आहे आणि उद्या ती मंदिरामध्ये प्रत्यक्षात आपल्या ठिकाणी जिथे प्रभू रामचंद्र पुढची अनेक वर्ष वर्षानुवर्ष जिथे विराजमान असणार आहेत त्या ठिकाणावर ही मूर्ती पोहोचणार आहे. कशा प्रकारची तयारी सध्या दिसतीये?
ही तयारी आधीपासूनच सुरू होती, जगभरातून देशभरातून सुरू होती. जो तो आपापल्या परीनं प्रत्येक राज्य याच्यामध्ये म्हणजे ज्या नेपाळची कन्या मानली जाते सीतामाई, तिच्या त्या नेपाळमधून सुद्धा सामुग्री येत आहेत, छत्तीसगडमधून सुद्धा सामुग्री येत आहेत. रामासाठीच्या या सगळ्या सामुग्री विविध ठिकाणावरनं प्रत्येक राज्यातून ज्याचा जसा संबंध रामायणाशी आलेला आहे तिथून या सगळ्या गोष्टी आणल्या जात आहेत, अगदी महाराष्ट्रातून सुद्धा.
हो,
अशा प्रकारे या सामुग्रीमध्ये प्रत्येकाचं स्थान आहेच. पण त्या पलीकडे भारतभरातील सर्व संप्रदाय आणि पूजा पद्धती, प्रार्थना पद्धतींचे जे जे प्रमुख आहेत, म्हणजे अगदी आचार्य महामंडलेश्वर यांच्यापासून वनवासी, गिरिवासी, आदिवासी, तटवासी अशा सगळ्या प्रकारच्या विधी परंपरा मानणाऱ्यांचे जे प्रमुख असतील त्यांचे प्रतिनिधी असणार आहेत. आणि सगळ्यात मुख्य जे विधी होणार आहेत कालपासून 16 तारखेपासून सुरू झालेले आहेत ते आचार्य दीक्षित आणि आचार्य द्रविड हे काशीचे अतिशय ख्यातकीर्त विद्वान जे आचार्य आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे विधी होणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांची जी विविध नावं आहेत, जी तांत्रिक पद्धतीने जर का बघायचं झालं तर त्यामध्ये प्रायश्चित्त आणि कर्मकुटी पूजन, मूर्तीचा परिसर प्रवेश जो आता झालेला आहे, तीर्थपूजन, जलयात्रा, जलाधिवास, गंधाधिवास, औषधाधिवास, केसराधिवास आणि असे अनेक अधिवास आहेत. अमोल, त्याची ती यादी मोठी आहे. हे सगळे अधिवास.
बहुत दूर से हरियाणा से चल के आ रहे हैं भैया, बहुत दूर से आ रहे हैं।
अभी हाँ, अभी लॉरी से मूर्ति लेके गए हैं. अभी लॉरी से मूर्ति गई है, अभी मंदिर में गई है अभी आज. अभी ये पता नहीं क्या अभी बता रहे हैं, <laughs> मालूम नहीं होता थोड़ा. अभी आज बहुत शुभ दिन है, आज बहुत एक नंबर का दिन है. हाँ, मुहूर्त अभी हो चुका है, तो अभी 2-4 दिन बहुत भीड़ रहेगी, बहुत आनंद, सब अयोध्या सब खुश है बाबा, ये हम भक्त भी खुश है, सब भी लोग खुश है. अभी रामराज आएगा अभी, अभी जब मूर्ति स्थापन होगी ना, रामराज आ गया अभी.
या परिसरातील साधू संतांच्या प्रतिक्रिया मंदिरा परिसरातून आपण बघत होतो. अत्यंत आनंददायी असा हा प्रसंग आहे. प्रत्यक्ष प्रवासाला सुरुवात झालेली आहे. ही मूर्ती घेऊन जाणारा ट्रक आता Ram मंदिराच्या दिशेने मार्गस्थ झालेला आहे आणि काही वेळातच ही मूर्ती आता प्रत्यक्ष Ram मंदिरामध्ये दाखल होईल. गर्भगृहामध्ये ही मूर्ती नेली जाईल आणि त्यानंतर पुढच्या सगळ्या सोहळ्यांना सुरुवात होईल. प्रसन्न, यापूर्वीसुद्धा काही दिवसांपूर्वीपासून म्हणजे गेल्या काही दिवसांपासून तू अयोध्येमध्ये आहेस आणि तिथले वाईब्स नेमके काय आहेत हे प्रत्यक्ष टीव्हीच्या स्क्रीनवर बघणं वेगळं आणि तू प्रत्यक्ष जाऊन तिकडे अनुभवलेला आहेस. तिथला थरार जो असेल, वातावरणामधला जो काही भक्तिमय भाव आहे, तर आता जसजसा हा सोहळा जवळ येत चाललेला आहे, त्याची तारीख जवळ येत चाललेली आहे, काय नेमक्या भावना आहेत, काय तिथे असण्यातलं काय वेगळेपण आहे जे अयोध्येच्या बाहेरच्यांना जाणवू शकत नाही किंवा ते अनुभवू शकत नाही?
हो, म्हणजे अमोल, आपण महाराष्ट्रातून असल्यामुळे जर का काही उदाहरण द्यायचं झालं तर याची तुलना मी दोनच गोष्टींशी, तीन गोष्टींशी मी करू शकेन. एक म्हणजे आपल्या सगळ्यांची प्राणप्रिय अशी वारी आणि आषाढी एकादशीचा जो एक भक्तिमय वातावरण पंढरपुरात आणि संपूर्ण वारी मार्गावर असतो त्याच्याशी तुलना करेन.
हो,
मी आपल्या अनंत चतुर्दशीचा दिवस किंवा गणपती ज्यावेळी प्राणप्रतिष्ठित होतो त्या दिवसाशी तुलना करेन. आणि नाशिकमध्ये आपल्याकडे जो महाकुंभ 12 वर्षानंतर जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपल्या नाशिकमध्ये भरतो, हे जे वातावरण आहे, या तीन गोष्टींच्या पलीकडे मला उदाहरण सापडत नाही की ज्याची तुलना अयोध्येतल्या वातावरणाशी करता येईल असं वातावरण आहे. म्हणजे आता जर का आपली कल्पना करायची झाली, जे भावविभोर मन विठ्ठलाची मूर्ती बघून होतं, जे भावविभोर मन इंद्रायणी काठी होतं, आळंदी आणि तुकोबांच्या देहू नगरीमध्ये होतं, जे आपल्याला मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रभरात गणपती घरोघरी बसल्यानंतर होतं, महाकुंभाच्या परिसरात होतं, तशाच प्रकारच्या भावना या अयोध्येच्या सगळ्या कणाकणामध्ये सामावलेल्या आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राममय होणं म्हणजे काय, ते अयोध्या म्हणजे असं म्हटलं जातं की राम जेव्हा परतले होते अयोध्येला, सीतामाई, लक्ष्मण, राम बिभीषण आणि हनुमान सुद्धा, त्यावेळी दिवाळी साजरी झाली होती. याचे हे कसं असेल चित्र आपण हजारो वर्षांपूर्वीचं इमॅजिन करू शकत नसू, तर आज जे चाललेलं आहे अयोध्येमध्ये 22 तारखेला जे होणार आहे ते त्याचं मूर्तिमंत उदाहरण असेल, प्रतीक असेल.
निश्चितपणे धन्यवाद प्रसन्न या सविस्तर माहितीबद्दल. अत्यंत ऐतिहासिक असा हा सोहळा, हा क्षण आपण सध्या पुढारी न्यूजच्या स्क्रीनवर बघितला.